i yeah. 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 प्रजासत्ताक दिनी माझी सैनिकांच्या कुटुंबाचा आत्मदहनाचा प्रयत्न पलूस तहसीलदार कार्यालयासमोर घेतले अंगावर डिझेल ओतून महसूल विभागाच्या मध्यस्थीनं मोठा अनर्थ टळला पलूस तहसीलदार कार्यालयासमोर सोळा जानेवारी प्रजासत्ताक दिना दिवशीच माजी सैनिकांच्या कुटुंबाने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला परंतु महसूल प्रशासनाच्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला पलूस तालुक्यातील सांडगेवाडी येथील प्रल्हाद वसंत शिंदे व माजी सैनिक हणमंत वसंत शिंदे यांच्या जमिनीबाबत पलूस दिवाणी न्यायालयात दावा चालू होता त्याच सोबत तहसील कार्यालयात देखील आर टी चालू होते त्यांचा निकाल तहसीलदार यांनी आपल्या विरुद्ध दिला असल्याचा तसेच मंडल अधिकारी यांनी सात बारा नावाची नोन करून एकतर्फी कब्जा देण्याचा प्रयत्न केला त्यावेळी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथून तहसीलदार यांच्या कार्यवाही स्थगिती आदेश आणला असता मंडल अधिकारी यांनी तो स्वीकारला नाही उलट त्यांनी न्यायालयाचा आदेश डावलून विरोधकाला कब्जेपट्टी दिल्याचं भासवून उभ्या पिकांचं सुमारे दहा लाख रुपयांचं नुकसान केलंय कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असताना कोर्टात दावा सुरू असतात आमची कोणतीही बाजू न ऐकता आमचं नुकसान करून आमच्या जमिनीवर नांगर फिरवला असून माझ्यासह माझ्या कुटुंबावर अन्याय केलाय केलेली कारवाई ही बेकायदेशीर असून न्यायदेवतेच्या आदेशाची पायमल्ली केली असल्याचा आरोप करत प्रल्हाद वसंत शिंदे यांनी सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता त्या वसंत शिंदे यांनी सव्वीस रोजी त्यांचे भाऊ माजी सैनिक हनुमंत वसंत शिंदे व कुटुंबियासह पलूस तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याच्या उद्देशाने आले होते प्रल्हाद शिंदे व हनुमंत शिंदे यांनी आपल्या अंगावरती डिझेल ओतून घेऊनच तहसील कार्यालय परिसरात प्रवेश करून सकाळी साडे नऊ ते दहा वाजेच्या सुमारास आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला यावेळी त्यांना आत्मदहन करण्यापासून रोखण्यासाठी तहसील कार्यालयासमोर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता परंतु पोलिसांना चकवा देत ते तहसीलदार कार्यालयासमोर आले यावेळी पोलीस व प्रल्हाद शिंदे हनुमंत शिंदे यांच्यामध्ये जोरदार झटापट झाली यावेळी शिंदे बंधूंनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी आरेरावी करून त्यांची तक्रार घेतली नाही व वा अपमानास्पद वागणूक दिली असल्याचाही आरोप करून महसूल व पोलीस प्रशासनाला जबाबदार धरत आत्मदहनाचा प्रयत्न केला यावेळी पलुसच्या तहसीलदार दीप्ती रिटे यांनी आंदोलन करताना शांत करत त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे लेखे आश्वासन दिले यावेळी बराच वेळ पलूस तहसील कार्यालयासमोर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं परंतु तहसीलदार दीप्ती रिटे यांनी घेतलेल्या वैचारिक भूमिकेमुळे आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले माझं नाव प्रल्हाद वसंत शिंदे आमचा दिवाणी मॅटर चालू असताना पलूस तहसीलदार यांनी अपोजिट पार्टीला बेकायदेशीर कब्जा दिला तर ते बेकाबा बेकाब बे जबाबदार बेकायदेशीर कब्जा दिला ते दिला त्याच्या अगोदर मी हायकोर्टातनं स्टे आणलेला होता त्या हायकोर्टाच्या स्टेचा अवमान करून माननीय तहसीलदार यांनी मंडल अधिकारी यांच्या मदतीनं वृत्त पार्टीला कब्जा दिला तर त्या अनुषंगानं मी आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करण्याचा एक महिना अगोदर इशारा दिला होता निवेदन दिलं होतं त्या निवेदनाच्या अनुषंगानं आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनटांनी मी बरोबर आत्मदहन करण्याच्या ठिकाणी पोचलो आत्मदहन करण्याच्या ठिकाणी पोचलो असता पोलीस प्रशासनानं अटकाव केला अटकाव केल्यानंतर तो विषय थांबल्यानंतर पुन्हा तहसीलदार मॅडम यांच्यासोबत चर्चा झाली तहसीलदार मॅडम यांनी योग्य तो निर्णय आम्ही तुम्हाला देऊ अशी लेखी हमी दिली त्यानुसार सध्याची कब्जे पट्टी रद्द केली कब्जेपट्टी रद्द केली वसंतराव शिंदे माझी सैनिक वायुसेना आज आत्मज्ञानाचा इशारा दिलेला होता पण तहसीलदार मॅडमने आम्हाला योग्य उत्तर दिलेलं आहे लेखी दिलेला आहे आणि आम्ही हे आंदोलन मागे घेतलेलं आहे